नमस्कार, HW मराठीमध्ये आपलं स्वागत. मी अतुल चव्हाण. एक नजर Headlines वर. लोकांच्यातून निवडून गेलेल्या खासदाराने जे प्रश्न सोडवायचे असतात ते उदयनराजेंनी सोडवले नाही. satara जिल्ह्यातील खुंटलेला औद्योगिक विकास, बेरोजगारी या प्रश्नांबाबत खासदार बोलायला तयार नाहीत. आता मी 23 प्रश्न त्यांना विचारतोय, त्या प्रश्नांची उत्तरे त्यांनी शुद्धीत असताना द्यावी, अशी जहरी टीका शिवसेना उमेदवार Narendra Patil यांनी केली आहे. नरेंद्र मोदींवर संविधान उद्ध्वस्त करतील असा आरोप काँग्रेसच्या सरचिटणीस प्रियंका गांधी यांनी केला. तो पूर्णपणे चुकीचा आहे. पंतप्रधान मोदी हे संविधानाचे रक्षक आहेत. नरेंद्र मोदी हे संविधानाला नाही तर या देशातून काँग्रेसला उद्ध्वस्त करतील. संविधानाला कोणी उद्ध्वस्त करू शकत नाही. जे संविधान उद्ध्वस्त करण्याचा विचार करतील तेच या देशातून उद्ध्वस्त होतील, असा इशारा केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी दिला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांच्यावर घराणेशाहीवरून टीका केली आहे. ताईंना मंत्री व्हायचे आहे, नातवाला खासदार, दुसऱ्या नातवाला आमदार, हे सारे एकाच घराण्यातील, मग सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी करायचे काय? त्यांनी फक्त सतरंजाच उचलायच्या का? अशा शब्दात मुख्यमंत्र्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसला धारेवर धरले आहे. दिल्लीत आप आणि काँग्रेसने आघाडी केल्यास भाजपचा पराभव होऊ शकतो. आपसाठी काँग्रेस 4 जागा सोडण्यास तयार आहे, पण अरविंद केजरीवाल यांनी पुन्हा आपली भूमिका बदलण्यात यू टर्न घेतला, अशा आशयाचे ट्विट काँग्रेस अध्यक्ष राहुल गांधी यांनी केले होते. दरम्यान राहुल गांधी यांच्या ट्विटला केजरीवाल यांनी प्रत्युत्तर दिले. कसला यू टर्न? आघाडी करणे ही तुमची इच्छा नाही तर दिखावा आहे, असे तुमच्या ट्विटवरून लक्षात येते. दुर्भाग्य हे आहे की तुम्ही उत्तर प्रदेश आणि अन्य राज्यात विरोधी पक्षांचे मतविभाजन करून मोदींनाच मदत करत आहात, असे केजरीवाल म्हणाले. भारतीय हवामान विभागाने शेतकरी आणि सर्वसामान्यांसाठी एक चांगली बातमी दिली आहे. अल निनोचा प्रभाव कमी होणार असल्याने यंदा मान्सून सामान्य असेल असा अंदाज हवामान खात्याने वर्तवला आहे. मान्सूनबाबत हवामान विभागाचा हा पहिला अंदाज आहे. पुढील अंदाज जून महिन्याच्या पहिल्या आठवड्यात येईल. जून ते सप्टेंबरपर्यंत असलेल्या मान्सून दरम्यान सरासरीच्या तुलनेत 96% पाऊस पडण्याची शक्यता आहे. आमच्या अंदाजात 5% कमी किंवा जास्त अंतर होऊ शकतं, असंही हवामान खात्याकडून सांगण्यात आलं आहे. सविस्तर बातम्यांसाठी पाहत रहा HW Marathi. आमच्या सर्व बातम्या वाचण्यासाठी HW मराठीचे ॲप डाउनलोड करा. नमस्कार.
आता सर्वात आधी बातम्या मिळवा आमच्या मोबाईल न्यूज ॲप्लिकेशनच्या सहाय्याने. अँड्रॉइड किंवा iOS प्लॅटफॉर्मवर जाऊन HW न्यूजचे ॲप सर्च करा, डाउनलोड करा. आपल्याला हवी ती भाषा निवडा. आजच्या बातम्यांच्या गर्दीतून आपल्या कामाची बातमी मिळवा फक्त HW न्यूजवर.